वळूयात पुढच्या बातमीकडे. रत्नागिरी जयगड वायुगळती प्रकरणात एक मोठी अपडेट आहे. खासदार नारायण राणे यांनी एक महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे. अधिवेशन संपल्यानंतर या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. वायुगळतीमुळे 70 पेक्षा अधिक विद्यार्थ्यांना त्रास झालेला होता आणि या सगळ्या प्रकरणामध्ये आता महत्त्वाची बैठक बोलावण्यात आलेली आहे. प्रतिनिधी राकेश गुडेकर आपल्याला या संदर्भात अधिकची माहिती देतील. राकेश, नेमकी बैठक कधी होणार आहे, काय अधिकची माहिती आहे?
ऋतुजा, जयगडमधील जिंदल पोर्टमधून गेल्या आठवड्यात वायू गळती झाली होती आणि त्याचा त्रास जवळच असलेल्या जयगड माध्यमिक विद्या मंदिरातील विद्यार्थ्यांना झालेला होता. जवळपास 70हून अधिक विद्यार्थ्यांना याचा त्रास झालेला होता. या प्रकरणी उच्चस्तरीय समिती देखील नेमण्यात आलेली आहे आणि आता खासदार नारायण राणे हे देखील रत्नागिरीत येणार आहेत. त्यांनी देखील या घटनेची गांभीर्याने दखल घेतलेली आहे. अधिवेशन म्हणजे संसदेचं जे सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे, ते अधिवेशन संपल्यानंतर ते रत्नागिरीत येणार आहेत आणि या संदर्भात कंपनीच्या अधिकाऱ्यांसोबत ते बैठक घेणार आहेत. जिल्हा प्रशासन देखील त्यांच्यासोबत असणार आहे. यापूर्वीच या प्रकरणाच्या चौकशीसाठी जिल्हा प्रशासनाकडून समिती देखील नेमण्यात आलेली आहे. अपर जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी यांचा देखील या समितीमध्ये समावेश आहे. या समितीने 2 वेळा घटनास्थळी पाहणी देखील केलेली होती. कालही या समितीने ग्रामस्थांची भेट घेत त्यांच्याशी माहिती घेतलेली होती. ग्रामस्थ देखील याबाबत आक्रमक झालेले आहेत. तेथील गॅस टँकरचा जो प्लांट आहे तो तिथून हटवावा आणि अन्य ज्या मागण्या आहेत त्या ग्रामस्थांनी केलेल्या आहेत. आणि त्यातच आता खासदार नारायण राणे यांनी देखील हे देखील एक बैठक घेणार आहेत. अधिवेशन संपल्यानंतर ते रत्नागिरी दौऱ्यावर येणार असून याबाबतची ते बैठक घेणार आहेत. कंपनीच्या उच्चस्तरीय अधिकाऱ्यांसोबत ते बैठक घेणार आहेत. त्यामुळे नेमकं आता यापुढे काय समोर येतं हे पाहणं महत्वाचं आहे. ऋतुजा.
निश्चित राकेश, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर आपण पाहतोय रत्नागिरीमध्ये काही दिवसांपूर्वी जयगड वायुगळतीचं प्रकरण हे घडलेलं होतं आणि या संदर्भात आता खासदार नारायण राणे यांनी महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे. अधिवेशन संपल्यानंतर ते रत्नागिरीचा दौरा करणार आहेत आणि त्याच दरम्यान ही बैठक पार पडेल.